ह्या दोघांना कोण ओळखत नाही. ह्या दोघांनी भारतातील लोकांना किंवा आपल्या पिढीला कसं फसवलं आपण व्हिडिओमध्ये बघणार आहे. हा प्लेअर चालला फक्त किती दोन मिनटं, पण इंस्टाग्रामवरती हा फेमस किती झाला आहे की एकोणीस मिनटं आणि पस्तीस ते छत्तीस सेकंद हा प्लेअर ग्राउंडवरती खेळला. पण मित्रांनो ॲक्च्युलीमध्ये हा प्लेअर किती मिनटं खे चालला आहे माहिती आहे का ग्राउंडवरती? फक्त दोन मिनटं. पूर्ण डिटेल माहिती व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण मित्रांनो डिटेलमध्ये जर आपण जर हा व्हिडिओ बघितला तर बऱ्याच लोकांना हा व्हिडिओ बघितलेला आहे आणि डीपमध्ये जर याची जर माहिती जर घेतली ना आपण तर एक गोष्ट आपल्याला लक्षात येते की हा फक्त ग्राउंडवरती दोनच मिनटं टिकला. पण आपल्या इंस्टाग्रामवरती काय झालं आहे की इंस्टाग्रामवरती यूट्यूबवरती काय झालं की ह्याचा टायमिंग, खेळण्याचा टायमिंग आहे ना मित्रांनो, ग्राउंडवरती खेळण्याचा टायमिंग एकोणीस मिनिटाचा व्हायरल झाला आणि बरेच लोक मीम्स बनवायला लागले की याचा स्टॅमिना ग्राउंडवरती खेळण्याचा बराच चांगला आहे. कसा मित्रांनो बघा कशा प्रकारे गंडवलं गेलं आहे आणि स्टॅमिना कधी पकडला जातोय ग्राउंडवर खेळण्याचा. तर सगळ्यात पहिल्यांदा दोन प्लेयर आहेत आपल्याला माहिती आहे की, आणि ग्राउंडवर उतरण्याआधी या दोघांचं काय होतं की कॅमेरा सेट करायला टायमिंग जातो, त्याचबरोबर कपडे चेंजेस करायला म्हणजे कपडे काढायला घालायला वेळ गेला आहे, हा सुद्धा काउंट झाला आहे टायमिंग बघा. आणि त्याचबरोबर कपडे काढण्या घालल्यानंतर एकमेकाला म्हणजे ग्राउंडवर जाण्याआधी मिठी मारली, परत किसिंग वगैरे ह्या गोष्टी आधीच झालेल्या आहेत. त्या कधी साधारणतः चार ते पाच मिनटं यामध्ये गेला दोघांचा. आता ते झाल्यानंतर प्रॉब्लेम काय आहे, ते झाल्यानंतर सेकंड इनिंग काय येते की त्यांना भूक लागते, म्हणजे आता केळ खायची सवय, केळं खायची, तुम्हाला माहिती आहे की ग्राउंडवरती केळं खायची सवय आहे आणि एक प्लेअर दुसऱ्या प्लेअरला केळ देतो खायला. आणि साधारणतः हे प्रोसेस किती वेळ चालते खाण्याची, साधारणतः सात ते आठ मिनटं. तुम्ही बघा व्हिडिओमध्ये एक सात मिनटं जर पकडले, सहा ते सात मिनटं जर पकडले ना मित्रांनो तर बारा तेरा मिनटाचा हा टायमिंग तिथंच कव्हर होतोय. त्यानंतर काय होतं की त्या प्लेअरला मध्येच कॉल येतो आणि कॉल आल्यानंतर काय होतं की दोन ते तीन मिनटं याच्यामध्ये जातात, म्हणजे पंधरा मिनटं तर इथंच गेले, राहिली चार मिनटं फक्त. आता ह्या चार मिनटामध्ये काय आहे की प्लेअरकडे बॅट असते आणि त्या बॅटला ग्रीप नसते म्हणून ग्रीप लावण्यासाठी रबर लावतो तो. आता रबर म्हणजे तुम्हाला समजलं असेल काय लावतोय तो, त्या बॅटवरती तो ग्रीप लावतो आणि यामध्ये त्याची दोन मिनटं जातात. आता सतरा मिनटाचा टायमिंग तर इथं कव्हर झालेला आहे प्लेअरचा आणि सतराव्या मिनिटे मिनिटामध्ये तो ग्राउंडवर उतरतो आणि एकोणीसाव्या मिनिटं मिनिटामध्ये आउट होतोय. तुम्ही अजून बघा एकोणीसाव्या मिनिटामध्ये तो आउट झालाय तो प्लेअर. आणि राहिलेली जे पस्तीस सेकंद आहेत ना ते काय आहेत की जे ग्रीपला लावलेले रबर आहे ना मित्रांनो, ते काढण्यासाठी ते पस्तीस सेकंद गेलेत त्याचे. म्हणजे हा किती वेळ चालला मित्रांनो, फक्त पस्तीस सेकंद, दोन मिनटं. पण आपल्या इंस्टाग्रामवरती पण आपल्या इंस्टाग्रामवरती आणि यूट्यूबवरती अशा लोकांना त्याला फेमस केलं आहे की हा प्लेयर ग्राउंडवरती खूप वेळ चालला, ह्याचा स्टॅमिना चांगला आहे. पण ॲक्च्युलीमध्ये हा प्लेयर फक्त दोनच मिनटं चालला आहे. नीट जर व्हिडिओ जर आपण बघितला तर, कारण प्लेयर किती वेळ खेळतोय हा महत्त्वाचा आहे, प्लेयरनं टाइमपास किती केला आहे हा महत्त्वाचा नाही मित्रांनो. टाइमपास ह्याच्यामध्ये किती आहे तो बघा ना तुम्ही, तो प्लेयर टाइमपास किती केला आहे आणि खेळलाय किती वेळ, हा सगळ्यात महत्त्वाचा पार्ट आहे. आणि त्या प्लेयरनं टाइमपास केलेला आहे सतरा मिनटं आणि तो खेळला फक्त दोन मिनटं. त्यामुळं मित्रांनो वाईट वाटून घेऊ नका, कारण कोणाचाच एवढा वेळ खेळण्याचा स्टॅमिना नाही ग्राउंडवरती. ग्राउंडवरती खेळण्यासाठी एवढा स्टॅमिना कोणाचाच नाही. दोन मिनटापेक्षा जास्त वेळ तो सुद्धा प्लेयर चालला नाही. नीट बघा व्हिडिओ. आणि जर तुमचा पार्टनर जर म्हणत असेल की ग्राउंडवरती हा प्लेयर जास्त वेळ चालला आणि तुमचा तुमचा स्टॅमिना ग्राउंडवरती खेळण्याचा नाही, तर त्या मित्राला हा व्हिडिओ दाखवा की नक्की बाबा हा टाइमपास किती करतोय आणि ग्राउंडवरती ॲक्च्युलीमध्ये खेळतोय किती. हा जर व्हिडिओ जर आवडला तर सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो.